अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने घरच्या घरी कुल्फी कशी तयार करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. खूप मस्त लागते ही कुल्फी आणि लहान मुलांना तर फार आवडते. तुम्ही सगळ्यात अगोदर दूध घ्यायचे, एक छोटी वाटी भरून दूध घ्यायचे, त्यात 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे दूध पावडर टाकायची. दूध पावडर कोणतीही घेतली तरी चालेल. त्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकही त्यात गाठ राहता कामा नये, त्याच्यामुळे चमच्याने एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एका भांड्यात दूध घ्यायचे. 1 लिटर दूधला एक छोटी वाटी भरून साखर घालायची. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर थोडी कमी घातली तरी चालेल. मी इथे 1 लिटर दूध घेतलं, त्यात एक वाटीभर साखर घातली. वाटी भरायला थोडी कमी होती, आमच्या घरी खूप कमी गोड आवडतं. त्यानंतर आपण व्हॅनिला एसेन्स टाकायचा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पायनॅपल एसेन्स पण टाकू शकतात, पण व्हॅनिला एसेन्सने ही आईस्क्रीम खूप छान लागते. त्यानंतर तुम्ही व्हॅनिला एसेन्स व्यवस्थित हलवून घ्यायचा. नंतर आपण वाटीत जे कॉर्नफ्लॉवर आणि दूध पावडर मिक्स करून घेतलं होतं तेही त्यात घालायचं. एक 5 मिनिट हलवल्यानंतर असे आपले मिश्रण एकदम घट्टसर होऊन जाते. त्यानंतर हे मिश्रण सगळं थोडंसं गार होऊ द्यायचं आणि एका मिक्सरच्या भांड्यात गरका मारून घ्यायचा. चालू बंद चालू बंद मिक्सर करायचे, म्हणजे मस्त अगदी छान बारीक होते आपले हे आईस्क्रीमचे बॅटर. त्यानंतर हे बॅटर आपण छोटे कप असतात त्यात घालायचे. माझ्याकडे आईस्क्रीमचे कप नव्हते, हे छोटे छोटे ग्लास होते, मी त्यात ठेवले आणि एक 5 ते 6 तास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर वरती फ्रीझरमध्ये ठेवायचं. हे 5 ते 6 तास ठेवल्यानंतर एकदम मस्त कुल्फी तयार होते.
आपणही नक्की ट्राय करा आणि मला जरूर कळवा की आपण केलेली ही कुल्फी कशी झाली आणि लाईक, फॉलो, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.